जनावरांना गूळ खायला देणं फायद्याचं की तोट्याचं? तुमच्या फायद्याची गोष्ट सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. गुळामध्ये शर्करेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे थोड्या प्रमाणात गूळ दिल्यास लगेच ऊर्जा मिळते. पण लक्षात ठेवा, 200 ग्रॅमपेक्षा जास्त गूळ दिला तर असिडोसिस होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे जनावरांना गरज असेल तेव्हा आणि त्या प्रमाणातच गूळ द्या. विशेषतः विल्यानंतर ऊर्जा मिळण्यासाठी गूळ खायला देणं फायदेशीर ठरतं. विल्यानंतर रक्तस्रावामुळे जनावरांना लवकर ऊर्जा मिळवण्यासाठी गूळ देणं उपयुक्त आहे. गूळ देण्यासाठी सर्वात आधी तो कोमट पाण्यात 200 ग्रॅम गूळ विरघळून घ्या. याबरोबरच 200 ते 250 ग्रॅम तृणधान्याच्या लापशीमध्ये 100 ग्रॅम गूळ घालून घ्या. लक्षात ठेवा, लापशीमध्ये 200 ते 250 ग्रॅमपेक्षा जास्त तृणधान्य असू नये. अजून एक गोष्ट, गुळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी गुळाचा वापर करू नका. जर तुम्हाला तुमच्या जनावरांसाठी योग्य आहार तयार करायचा असेल तर गुळाबरोबरच अन्य आहारावरही लक्ष द्या. तुम्हाला कोणत्याही एजंटविना जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून hello Krushi mobile app download करा, कारण इथे शेतीशी निगडीत अनेक सेवा मोफत पुरवल्या जातात. शिवाय तुम्हाला तुमच्या गावाजवळील जनावरांच्या डॉक्टरांशी एक क्लिकवर संपर्क करता येतो. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या गावाकडील मित्रांना आत्ताच शेअर करा.